जोहार, जय आदिवासी मित्राहो. तर काय बेस ना, सगळी मजेत ना? तर आज हे दोन मित्र तुम्हाला दिसत आहेत. हा, तर हे इकडं माझ्या गावाकडे तर दिसत नाही कधी, हे फार दिवसातून मला भेटायला आले तसा. आता हो राहुल आहे, माझा जिल्हा परिषद शाळा आमची रामखिंड. हा, तर आम्ही सोबतच शाळेत होतो, फार हारे हारे शिकलो, मस्त फार मजा केली. पण आता सांगतो 7-8 वर्षां झाली हे कुठं दिसतच नाही. तर हे फार तिकडे लांब जात राहतं, ठाणा मुंबई तिकडे कामावर जातात, भेटत नाही हो. आणि मलाही तिकडे जावायचे नाही आणि यालाही इकडे येवायचे नाही. आज हे पहा इकडे आज मस्त आमची योगायोग भेट झाली, घरी आलो, भेटलो आणि फार गोटीबिटी केला तर फार मस्त वाटला. तर नाव आहे आपला राहुल काकड, आमचा रामखिंडचाच असा, मी समोरचा साकूरचा असा. आणि हो आपला मित्र याचा हा ओमकार, हा याचा भाऊच असा.
ओमकार.
तर आमच्या ऑनलाईन बिनलाईन मग इकडे तिकडे व्हिडिओ व्हिडिओ पाहत, लाईक करत, कमेंट्स करत, भारी वाटत. पण मग कसा थोडा दुःखही वाटत, काय लांब राहूनच काय तुम्ही कमेंट्स करता, घरी येऊन पण कमेंट्स करा ना. तर आता आज आली, फार माझी स्तुती केली, फार गोठी बिटी केल्या सगळं, असा व्हिडिओ बनव, तसा व्हिडिओ बनव. तर मग आता त्यांनी सपोर्ट, त्यांचा तर सपोर्ट आहे, मग फार भारी असा का नाही?
नक्कीच.
तुमचा सपोर्ट तर आम्ही आहो पुढे जाईल असा. मग तर आज मित्र भेटलं दोघंही, तर फार भारी आहे ना. हो आपला कॅमेरामॅन आहे, तो आता दिसत नाही, तिकडून आहे, त्याला व्हिडिओ काढायला ठेवला आहे. तर मस्त. काय राहुल, दोन शब्द आपले यांच्यासाठी.
आपला परम मित्र आहे भरत गवळी, तर थोडं त्याला सपोर्ट करा.
हो.
आपल्यातूनच जर कोणी वरती गेलं तर आपलीच प्रगती होईल आदिवासी लोकांची, नाही का?
बरोबर.
तर जो कोणी बाहेर असेल, प्लीज त्याच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बघत राहा. आणि मोस्टली कधी जर भेट झाली, इकडनं वळले तर नक्की या, त्याला भेट द्या घरी.
हा हा साकूरला.
आणि हा,
काळमांडवीवर जातात ना इकडून लोक जातात, तिकडून गेली तर भेटून जा.
याच गावावरून जाता, आपला मित्र आहे साकूरला.
हो. ते तर माझा हो, एक मित्र तर भेटला, फार हरवेल होता तो. आज भेटला. आता कोणी दुसरं पण हरेल हवा तर भेटजास असा. मी तर तुम्हाला दिसतच व्हिडिओ का नाही, तुम्ही तर मला पाहता, मग प्रत्यक्षात जरा आलास घरी तर बेस होईल असा का नाही? मग तर आता मग येणं जेवण बिवूनच घालायला लागेल, कोंबडा बिमडा कापायला लागेल.
आम्ही जेवूनच जातो.
चला मित्रा, बाय बाय.